सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अकोलाच्या मूर्तिजापूर येथे नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या दरम्यान इव्हीएम मशीन सील बंद करण्याच्या वेळी शिवसेना उबाठा गटाच्या उमेदवाराने मतदार यादीत घोळ झाल्याच्या कारणावरून हरकत घेतल्याचा प्रकार समोर आलाय. दोन डिसेंबर रोजी राज्यात नगर परिषद व नगरपंचायतीच्या निवडणुका संपन्न होणार आहे. या अनुषंगाने निवडणूक विभागाची तयारी अंतिम टप्प्यात असून शुक्रवारी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी इव्हीएम मशीन सील बंद करण्याकरिता सर्व उमेदवारांसमोर कार्य सुरू असतानाच अचानक शिवसेना उबाठा गटाच्या उमेदवाराकडून मतदार यादी घोळ झाल्याचा आरोप करत हरकत घेण्यात आली आहे. एकाच प्रभागात कित्येक वर्षांपासून राहणाऱ्या एकाच घरातील कुटुंबियांचे अर्धे नावे वेगळ्या प्रभागात तर अर्धे नावे वेगळ्या प्रभागात घेण्यात आले असून काही ठिकाणी तर चक्क पंचवीस वर्षांपासून शहरात वास्तव्यास राहणाऱ्या आणि नगर परिषद निवडणुकीत मतदान करणाऱ्या व्यक्तीचे नाव संबंधित व्यक्तीचा अर्ज नसताना वगळण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. तर हेतू पुरस्सररित्या मतदार चोरून पारिवारिक घर फोडण्याचे काम भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेवकांनी मतदार यादीच्या माध्यमातून केलंय. पारदर्शक निवडणुका होण्यासाठी बॅलेट पेपरवर मतदान घ्या अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, अकोला.
एकाच प्रभागातील एकच कुटुंबीय राहणारे मात्र एका कुटुंबियातील पाच लोक जर असतील तर त्यातले तीन वेगळ्या प्रभागामध्ये आणि दोन वेगळ्या प्रभागामध्ये असा एक विखुरला गेलेला प्रकार मूर्तिजापूरच्या नगरपरिषद अंतर्गत होत असलेल्या मतदार यादीमध्ये पाहायला मिळत आहे. याबाबत शिवसेना उबाठा गट असेल किंवा महाविकास आघाडीच्या वतीने आज ऑब्जेक्शन उचलण्यात आलं होतं आणि त्याचप्रमाणे असा जो प्रकार सुरू आहे यावर कुठेतरी रोख लावण्यात यावा. त्यानंतर येणाऱ्या जे दोन तारखेला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या बॅलेट पेपरवर घ्यावा असा आवाज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर उबाठा गटाच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे. माझ्यासोबत आहेत उबाठा गटाचे ज्यांनी हा ऑब्जेक्शन उचललं होतं, त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत नेमका त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या.
आमची तक्रार अशी होती की एक कुटुंब आहे आणि प्रभाग क्रमांक तीनमध्ये वास्तव्यास आहे. गेली पंधरा वर्ष जर ते एक कुटुंब त्या प्रभाग नंबर तीनमध्ये आहे तर त्यातल्या दोन कुटुंबाचे नावं तीनमध्ये राहणं आणि उर्वरित दोन फॅमिली मेंबरचे नावं पाचमध्ये जाणं हा आमच्यासाठी त्रास आहे. आम्हाला क आ वर्षानुवर्ष सवय पडलेली आहे की एकाच मतदान केंद्रावर आपल्या पूर्ण कुटुंबातले लोकं यांचं मतदान असते, तिथे आपण जायचं, मतदान करायचं. मागच्या वेळेला पण हे झालं होतं. आता या वेळेने त्यांनी दोन प्रभागामध्ये आमचे चार लोकांचे नावं, जसे की सासू सून आहे, सासूचं नाव तीनमध्ये, सुनेचं नाव पाचमध्ये. सुनेनं कोणता अर्ज केला आहे का असा की माझं पाचमध्ये टाका? आम्ही अर्ज न करता जर तुम्ही असे परस्पर बदलत असाल तर हा सामान्य जनतेला त्रास आहे असं मला वाटते आणि आमच्या कुटुंबाचे नाव परत प्रभाग क्रमांक तीनमध्येच असायला पाहिजे अशी ही माझी सामान्य मत मतदार म्हणून एक शासनाला विनंती आहे की कुठलीही परवानगी घेणं न घेता जर तुम्ही प्रभाग बदलत असाल आमचे, तर मग परत त्या प्रभागात यायला आम्हाला कशाला अप्लिकेशन करावं, आम्ही का अप्लिकेशन करावं? हा मानसिक त्रास होत आहे. त्याच्यामुळे प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि जे जिथं जे कुटुंब वास्तव्यास आहे त्या प्रभागातला जोही मतदारसंघ असेल तिथं आम्हाला मतदानाची संधी द्यावी.
पूर्वी तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे, ऑब्जेक्शन उचललं होतं, काय नेमकं कारण आहे त्याच्यामागचं?
हं. हं. त्याचं कारण असं होतं का जिथं बा लोक रहिवासी आहे, जिथं रहिवासी तिथं नाव असायला पाहिजे. आणि तिथे तक्रार केल्यानंतरही ते काही लोक जे आहे संभावित त्याच्या आदेशानुसार ते कुकळे एका घरात चार चार ठिकाणी प्रभागात नाव गेले. एका घरातले चार जणांचे जायची काही जरूरतच नाही आहे. जो तक्रार करता आहे त्याच्यासमोर जो लो उर्वरित लोक आहे प्रभागातले ते एका तक्रारदारांना जर पन्नास वार्डात सहा वार्डात तक्रार केली तर सहा वार्डात तो एकटाच तक्रार सांगा ना हा आहे त्या तिथे नाही आहे. पण ते तसं न करता सेपरेट ते एकाच समोर ठेवून त्याचा निर्णय घेण्यात आला. त्याच्यामुळं असंख्य एका घरातले मतदार हे चार चार घरात गेले. आणि तक्रारदाराची मेन उद्देश हा होता का बा हे आपल्याला मत देत नाही, मग इकडे तिकडे अनेक वार्डात याची विखरून टाका वाट मतं, हे चुकीचं आहे. आम्ही एस डी ओ साहेबांना म्हटलं बा आमचं असं काही म्हणणं नाही आहे, जे वाजवी आहे जे लिगल आहे ते करा, पण ते तसं नव्हतं, ते असंख्य तक्रारी झाल्या अशा. म्हणजे एका घरातले बा आपल्याला मतदार देत नाही बा हे मतदार देत नाही, मग तुमच्या घरातले चार वार्डातनी विखरून टाकले मतदान.
काय याच्यावर नि निव अधिकाऱ्यांकडून काय तुम्हाला
अधिकाऱ्यांनी सांगितलं आम्ही नियमाच्या बाहेर करणार नाही, पण झालं पूर्ण नियमाच्या बाहेर, दुसरं काहीच नाही झालं.
काय पुढचं पाऊल काय राहील तुमचं याच्यापुढे? समजा
याच्या पुढे आम्ही हे सांगितलं की बा आता ज्या पेट्या झाल्या फिट, बा आम्ही आमचं असं मत आहे की बा पेट्या फिट झाल्या तेव्हा आपण स्वतःचं व्यक्तिगत मतदान घेऊन टाका पेट्या पेट्या घेऊन डबा फिरवून, म्हणजे आपल्याला माहीत पडेल का ई व्ही एममध्ये खरंच बरोबर आहे का नाही आहे. आम्हाला आमची गॅरंटी आहे का वन साईड आम्ही मतदान आम्हाला लोकं करणार अशी पूर्णपणे अपेक्षा आहे. याच्यापेक्षा विपरीत होऊ नये म्हणून संभाव्य धोका धोका टाळण्यासाठी हे बोललो आहे मी.
काहीतरी बॅलेट पेपरवर मतदान करा असंही
बॅलेट पेपरवर मतदान घेतलं एकदमच चांगलं राहील ना.
नाही, असाही आवाज उचलला होता, असं ऐकण्यात आलं होतं की आपल्या वतीने बॅलेट पेपरवर मतदान करा असं बोललं गेलं.
हा ना, हा हा बॅलेट पेपर मतदान व्हायलाच पाहिजे ना. जर सामान्य माणसं त्या ई व्ही एमवर विश्वासच नाही तर बॅलेट पेपर घ्यायला हरकत काय शासनाला? आणि ती बाब ही या साहेबाच्या अखत्यारीत येत नाही, ते निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येते. त्याच्या.